नववर्ष स्वागतयात्रेत द्रौपदी ते राष्ट्रपती द्रौपदी हा स्त्रीचा प्रवास उलगडणार. टीजेएसबी सहकारी बँकेचा लक्षवेधक चित्ररथ सेल्फी विथ स्वागत यात्रा तसेच रिल्सची स्पर्धा. कौपीनेश्वर सांस्कृतिक न्यास, ठाणे यांच्यावतीने दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आयोजित करण्यात येणाऱ्या नववर्ष स्वागतयात्रेची लगबग सुरू झाली आहे. नऊ एप्रिल रोजी स्वागतयात्रा असून यासाठी सात एप्रिलपासून दररोज विविध कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. तर स्वागतयात्रेची पूर्वतयारी म्हणून तीस मार्च रोजी संध्याकाळी गावदेवी मैदानात सोनिया परचुरे व त्यांचे शिष्य नृत्य रामायण सादर करणार आहेत. दरम्यान, यंदा सेल्फी विथ स्वागत यात्रा तसेच रिल्सची स्पर्धा देखील स्वागतयात्रेत असणार आहे. अशी माहिती न्यासाच्या सचिव अश्विनी बापट यांनी दिली. कौपीनेश्वर मंदिर ज्ञानकेंद्रामध्ये स्वागतयात्रेच्या बैठका अध्यक्ष उत्तम जोशी व कार्याध्यक्ष संजीव ब्रम्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून स्वागतयात्रेत आत्तापर्यंत जवळपास तीस संस्था सहभागी झाल्या आहेत. ज्यात विविध ज्ञाती संस्था आपल्या संतांविषयी चित्ररथ करणार आहेत. यावर्षीचे विशेष आकर्षण म्हणजे टीजेएसबी सहकारी बँकेचा द्रौपदी ते राष्ट्रपती द्रौपदी हा स्त्रीचा प्रवास उलगडणारा चित्ररथ असणार आहे. प्रथमच मनशक्ती केंद्र तसेच अनाहत म्युझिक थेरपी, आर्किटेक्ट व इंटेरियर डिझायनर एकत्रित रथ या यात्रेत सहभागी होणार आहेत.